माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर काल आमची संध्याकाळी बैठक झाली. त्यापूर्वी आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि आमचे सहकारी मित्र सचिनदादा कल्याण शेट्टी, अक्कलकोटचे आमदार, यांच्याशी अनेक वेळा या विषयावर चर्चा झाली होती. काल म्हणजे परवा दिवशी आम्हाला निरोप आला की मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिली आहे संध्याकाळची 7-7:30ला तुम्ही या. आणि असा निरोप आमच्या सगळ्यांनाच असा निरोप होता. राजन पाटील साहेबांना होता, यशवंत तात्यांना होता, बबनदादाचे चिरंजीव रणजित भैया आणि विक्रम भैया हे दोघं होते. आणि आम्हाला बोलवले की जिल्ह्यातल्या राजकारण करण्यासाठी आता जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती, पंचायत राज्य या सगळ्या निवडणूक आहेत. त्या निवडणुकीबद्दल आमची पहिला 2-4 वेळा बैठक झाल्याच होत्या, CM साहेबाबरोबर नाही पण पालकमंत्री आणि सचिन दादांबरोबर. आमचा असा निर्णय झाला की माझा वैयक्तिक मी सांगतो, मागची विधानसभा निवडणूक येऊन वर्षभर झालं. वर्षभरात माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काय काय घडलं हे आपल्याला सगळ्याला, सोलापूर जिल्ह्याला, महाराष्ट्राला, आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहित आहे. वर्ष जरी झालं तरी अजूनही मला महाराष्ट्र पातळीला किंवा दिल्लीच्या पातळीला किंवा इथं आम्हाला विचारलंच नाही की कोण कशा पद्धतीनं तुम्ही काय करताय, संघटनेचं काय आहे, आपण सोबत घेऊन जाऊ, असं कोणी विचारलंच नव्हतं. पण मागची आम्ही बाजार समितीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर, सचिन दादांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही जवळ आलो आणि जी कामं आम्हाला अपेक्षित होती सोलापूरसाठी, दुहेरी पाईपलाईनचा लवकर सुरुवात झाली, विमानसेवा आपल्याला सुरुवात झाली. आता परवा अतिवृष्टी <clears throat> झाली त्यावेळेला तात्काळ शेतकऱ्यांना त्यांनी मदत जाहीर केली आणि लगेच 10,000 पण दिले. पंचनामे अतिशय युद्ध पातळीवर करून त्याला भरघोस मदत करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळाने ठरवलं. आणि भविष्यामध्ये सोलापूर शहरासाठी, जिल्ह्यासाठी IT park त्यांना आणायचं असं माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा डिक्लेअर करतात की आपल्याला IT park आणायचं आहे, विमानसेवा सुरू झाली आणि विमानसेवा अजून शहराला अनेक ठिकाणी जोडण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. एवढी सगळी कामं होत असताना आम्ही विरोधी पक्षात सुद्धा आम्ही नाही आहे तिथं, म्हणजे अशी परिस्थिती आमची झाली आहे. कार्यकर्ते आम्हाला बसू देत नाहीत, रोज अनेक विकासाची कामं थांबतेत, कारण का सत्ताधाऱ्याला पहिला प्राधान्यानं निधी द्यायचा असतो. आम्ही पूर्णपणे विरोधी पक्षात पण नाही आणि सत्ताधारीमध्ये पण नाही, अशी माझी भूमिका झाली होती. आता कार्यकर्ते जिल्हा परिषद निवडणुका डिक्लेअर झाल्या, महानगरपालिका झाल्या, वार्ड रचना झाली, आरक्षण झाले, तरी पण आम्ही शांत कसं बसू? मग कार्यकर्ता आमच्या मी एकदा आमदार झालोय, सगळ्या संस्थेवर मी चेअरमन सभापती म्हणून काम करतोय, माझी काय अडचण नाही. पण कार्यकर्ते रोज म्हणतात साहेब आपण कुठल्या कोणावर राहायचं, कुठल्या पक्षात राहायचं. मागच्या वर्षभरात जर आढावा घेतलं तर मतदारसंघात राहू दे किंवा जिल्ह्यात राहू दे, आम्हाला कोणी विचारायला पण तयार नाही. मग अशा वेळेला कार्यकर्त्याचं कल आलं की बाबा CM साहेबावर तुमच्या आता सचिन दादाच्या माध्यमातून, गोरे साहेबांच्या माध्यमातून तुमची जवळीक आली, संबंध चांगले आले, तुमचे कामं व्हाले, आपल्याला निधी पाहिजे असतो. मी काय कॉन्ट्रॅक्टर नाही ना, मला मी कुठं असं माझं कुठला विषयच नाही आहे. पण मुख्यमंत्र्याची ही भूमिका रास्त दिसली मला, पालकमंत्री रास्त वाटले मला, माझे मित्रच आहेत पालकमंत्री सचिन दादा तर आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. हा विचार केला आणि आपण भेटायला काय हरकत आहे अशी चर्चा झाली. पण त्यावेळेस चर्चा करत असताना मुख्यमंत्र्यांना माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या बाजू सांगितल्या. पहिलेपासून जे भाजपमध्ये आहेत, सत्तेत आहेत, त्यांना माझी काय अडचण होती का किंवा त्यांची माझ्या अडचण होती, मुख्यमंत्र्यांनी ते स्वतः आमच्यात लक्ष घातलं पाहिजे. मी एकदा मुख्यमंत्री साहेबांबरोबर, पालकमंत्री साहेबांबरोबर, सचिन दादावर एकदा राहायचं मी ठरवलं तर मी बदलत नाही. जे मुख्यमंत्री सांगेल तेच मी पुढच्या दृष्टीने मी काम करीन. कारण का जवळजवळ 30-35 नगरसेवक माझ्या मतदारसंघात दक्षिणमध्ये, जिल्हा परिषद 6 आहेत, उत्तर सोलापूरला 3 आहेत. कुठल्या कुठल्या चिन्हावर लढवायचा असं कार्यकर्ता संभ्रम अवस्था निर्माण झाली होती आणि आम्ही सगळा निर्णय घेतला.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.